श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज शनिवार आहे आणि आज शनि अमावस्या आलेली आहे. याला दर्श अमावस्या असं देखील म्हणतात. श्रावण महिन्यातली ही या वर्षातली शेवटची शनि अमावस्या आहे आणि शनी अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण आपल्या घरातील वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा, काही बाधा असतील तर त्या देखील काढून टाकण्यासाठी या अमावस्येचं महत्त्व फार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या अमावस्येच्या दिवशी घरात संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. यामुळे घरात असलेली वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा, इतर काही बाधा असतील किंवा एखाद्याला आजारपण आलेलं असेल, काही करून आजारपण जात नसेल, घरात वाद, क्लेश, भांडणं होत असतील, कामात यश मिळत नसेल, घराला नजर लागलेली असेल, मुलांना नजर लागलेली असेल, अशा अनेक अडचणींसाठी तुम्ही हा प्रभावी उपाय करू शकतात. हा उपाय आपल्याला फक्त अमावस्येच्याच दिवशी करता येतो. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला घरात करू शकतात. यामुळे घरातील सर्व बाधा नष्ट होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वाईट बाधा असेल तर ती निघून जाते. असा हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा. आणि चॅनेलवर जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, हर हर महादेव नक्की लिहा. पहा, आज संध्याकाळी तुम्हाला सहा वाजेनंतर हा उपाय करायचा आहे. सहा वाजेपासून तुम्ही दहा अकरा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. हा उपाय करत्यावेळी आपल्याला घराच्या दरवाजा, खिडक्या उघड्या करायच्या आहेत. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्या घरात जो पण कापूर असेल तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला देवघरात बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. नारळाखाली एक तामण किंवा डिश ठेवा. त्या त्याचबरोबर तुम्हाला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतरच हा उपाय करायचा आहे. धूप दीप लावून घ्या, तुळशीला दिवा अगरबत्ती लावून घ्या, नंतर हा उपाय करायला घ्या. तुम्हाला ह्या नारळावर एक कापराची वडी प्रज्वलित करून ठेवायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नारळ ठेवताना नारळाची शेंडी आपल्या समोर येईल या पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. हा नारळ तुम्ही खाली प्लेटमध्ये ठेवू शकतात किंवा हातात देखील घेऊ शकतात. तुम्हाला यावर एक कापराची वडी प्रज्वलित करून ठेवायची आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला कंटिन्यू म्हणायचा आहे. पहा, ती वडी संपत आली की दुसरी वडी लगेच टाकायची आहे. कापूर विझू न देता तुम्हाला एका मागे एक, एका मागे एक अशा सात कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहे आणि संपूर्ण कापूर जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे.
यानंतर तुम्ही हे नारळ संपूर्ण घरामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत फिरवून आणलं तरी चालेल. पुन्हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच बसायचं आहे आणि हा पूर्ण कापूर प्रज्वलित होईपर्यंत संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे घरात असलेली वाईट बाधा ही खेचून घेतल्या जाते. कापरामध्ये नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याची ताकद आहे. त्याचप्रमाणे नारळ घेताना आपल्याला तो चांगला पाण्याचा बघून घ्यायचा आहे. यामुळे कितीही वाईट बाधा तुमच्या घरात असेल, सलग हा उपाय तुम्ही तीन अमावस्या सात अमावस्या करा, तुम्हाला खूप छान रिझल्ट याचे बघायला मिळतील. आता या उपायानंतर हा नारळ तुम्हाला तसाच पिशवीत ठेवून द्यायचा आहे. पुढच्या अमावस्येला पुन्हा तोच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला हा असाच उपाय करायचा आहे. हा उपाय म्हणजे कर्पूर होम आपण घरात करणार आहोत. याने आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं, आपल्यात असलेली वाईट बाधा ही निघून जाण्यास महत् निघून जाण्यास मदत होते. अत्यंत असा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपण प्रत्येक अमावस्येला केला तरी चालणार आहे. बघा, जर का हा उपाय करत असताना नारळाला जर का तडा गेला, नारळ फुटला किंवा खराब झाला तर तुम्हाला हा नारळ पाण्यात विसर्जित करायचा आहे आणि दुसरा नारळ पुन्हा तुम्हाला उपायासाठी घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही सलग तीन अमावस्या करून पहा, नक्कीच तुमच्या घरामध्ये तुम्हाला बदल झालेले दिसतील. सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात तयार होईल, नकारात्मक ऊर्जा बाधा या कायमच्या निघून जातील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.